जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? सर्वजण ठीक असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात आपली थोडी लेटच झाली आणि काय होतं, सुट्टीला आल्यावरती थोडी धावपळ झाली आठ दहा दिवस. आता थोडी निवांत आहे, त्यामुळं थोडं उठणं वगैरे थोडं जरा लेटच होतं आहे. आणि आता आपण नाश्ता वगैरे आंघोळ वगैरे करून चाललो आहे गावामध्ये, गावातल्या मंदिरामध्ये. तर आज आमचं gramdaivat श्री रत्नेश्वर महाराज रत्नेश्वर महाराज टेम्पल तुम्हाला दाखवतो. आणि पहिलं कसं होतं आणि आत्ता कसं आहे, तर किती फरक झाला आहे तर ते पाहू आपण. तर चला दाखवतो तुम्हाला मंदिर. आता ही जगली पाहिजे झाडं सागर. हम्म
सगळं राव सहा महिने जागावले, सहा महिने जागावले, एक वर्षात झाले होते. त्यांची मुळं चांगली टाईट होते खाली.
हम्म
ते कर ना व्हिडिओ व्हिडिओ काढ ना जरा.
व्हिडिओ चाललाय. ही झाडं आपण आज नसतो आलो तर आज झाडांचं हे झालं असतं बरं का. इकडे पाणीच येत नव्हतं ना, इकडे वाळली होती झाडं पूर्ण.
हम्म, चाललंय पाणी.
हा ओक भारी झालं आता. पूर्णच काढलं का?
त्या पुढे गेले ना त्या शटर आहे.
थोडं पाच मिनिटं चालू.
हा, मग तिथं जा आणि फोन कर त्यांना, काय येतं बाहेर शटर.
हे पहा, एवढं उंचावरती हे आमचं मंदिर आणि या मंदिर परिसरात लावलेली झाड. त्या थोडं पाण्याचं थोडी गडबड झाली इथं त्या झाडांना, पण काय अडचण नाही, आज लक्ष देऊन केले आम्ही, नाही का. आणि
थोडं बघा
कशात आता मी जेवढे साफ केलेत ना सगळे झाकणं काढून कचरा साफ करून मगच हे केले. झाकणं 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 पाणीच येत नव्हतं ना खाली. ते पुढच्या कोपऱ्यावरच एक झाड आहे, त्याला बघ रे, हे रे इकडं.
चप्पल पण फोडून गेला.
ही माझी चप्पल नाही, माझी नाही मला कोणाची हो, एवढं माप माझं नाही, हत्तीसारखं <laughs> हत्तीसारखं पाय माझं नाही भाऊ. कोणाचं आहे? तुले मेजर तुले मेजर व्हिडिओ पाहत असेल तर नक्की बघा, तुमची चप्पल इथं पडलेली, तिचा शोध आम्ही लावलाय.
लय मोठा व्हिडिओ नको बनवायचा, कोण नाही बघायचं.
नाही बघू दे.
दोन मिनिटाचा बनवणार.
हा येतोय का पाणी याला? थोडा पाईप वाढला असता राव.
नाही नाही, वाढायची नाही, वडावडी करून लय गोंधळ होते मागे. वडावडीच्या नादात झाड झाला.
हा वडावडीच्या नादात पाहिजे.
मग अरे ते का मागे ठिबक व्यवस्थित नाही लावलं तू, एक झाड दाखवायचं ना तीन झाडांचा पाय बोडत होतो.
मग आता ते झाड जळून द्यायचं का?
बाळू गेला का रे? होय बाळके सर, पार्टनर गेला काय? चांगला होता राव. हम्म चांगला होता बिचारा, कसं काय गेला काय?
राऊंड कसं दिसतं पण
हा
राऊंड कसं दिसतं आता?
मग टाटा गेला, त्याचा आनंदच होता नाही.
त्यांनी लोक ते प्रॉफिट साठी भरतात, आपण लॉस मध्ये जाण्यासाठी भरतो.
आपलं लॉसच आहे यावर्षी. जाऊ दे, पोरांनी आनंद घेतला तेच सगळ्यात महत्वाचं आहे.
एवढी पोरं एकत्र आली काय किती पोरांनी दोस्ती झाली त्याच्यामध्ये, किती पोरं ओळखी म्हणजे ती ओळखीची झाली, नावं झाली नाही.
होय मग ओळखीची झाली. आणि कसं राहतं वाड्या वस्त्यांनी जे ते आपलं आता जर वस्ती घरी
इथं आता रस्त्याने जात जात आहे ना, तरी रस्त्याने चाललो ना, अशी पोरं ती कधी बघितली नव्हती ती हा लगेच हात करतात.
हां लगेच हात करीत. आता रात्री पण ते प्रशांत कुडाला, ते माळवाडीवरला, तो सचिन कनीचे कुडाला इथला, म्हणजे पोरं एकत्र यांचं एवढं मन फिट झालंय का की म्हणतात पुढच्या वर्षी पण आम्हाला हे संघ ठेवा. चला की चला,
रविवार तर खालच्या झाडाखाली करून यायचं. तिथं लय टाइम लागला.
सकाळ सकाळच सात आठ पोर आली ना बरोबर होऊन जाईन इकडचं.
हो, सकाळी नाही पाच सहा तरी आणि तरी एक एक लाईन धरली.
हे आमच्या गावचा परिसर मित्रांनो पाहू शकता, एकदम मस्त आहे.
फोटो काढून ठेवा
हे मंदिर आहे आमचं gramdaivat रत्नेश्वर महाराज मंदिर.
पेपर,
काय म्हणले
फोटो काढून ठेवा पेपर आपला.
ते चार पाच वर्षापर्यंत ठेवावं लागेल जपून. गुगल अकाउंटला टाकून द्यायचा तो फोटो आहे का नाही. आणि हा पाईप आहे मित्रांनो, पाईप आणलेला आहे, खालून आणलाय पाईप, इकडं खाली आहे, इकडून पर खालच्या साईडने पाणी वर चढवलंय.
बरोबर ना?
अरे रे रे ह्या झाडाचं काय झालं हो? ओके सर, याला थोडं पण पाणी इथं फोडा ना राव,
होल नाही मारलेला त्याला.
इथं मार ना ए सागर, ही राहू दे इथं होल मार एक.
कसं होल मार?
हे सारखं सारखं कोण काढणार नाही पाईप, फक्त कॉक फिरून देतात तिकडून.
हा ना, ते होल मारायचं आहे.
मारा कशाने तरी काडी बिडीने एखाद्या.
हा काय
आता मी दोन ओलं मारल्यात काडकानी, जळालंच ते नाही जळ लावू तिथं दुसरं एखादं चांगलं मोठं आलं. हा नाही जळत हे कवठा झाड नाही जळत, फुटन ते पुन्हा. त्याला फक्त इथे कायला एवढा पाईप असताना इथं झाड जळालं राव. सागर याला होल पाड तू,
काय मग बरोबर
काटा घे ना तिथून एक.
बाळा गेला काय
चांगला होता राव, कस काय गेला?
एवढं लवकर
हं अजून थोडं फिरव गोल कर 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 कर. हम्म एक काम कर, झाड डोके एवढे ना त्यामुळे वर पाईप पाणी पाणी मारलं पाहिजे. <laughs>
ते नाही राहणार, ते बुजून जाणार.
बुजा ते कचरा येऊन बसला का ते बुजून त्याला, त्यामुळे म्हणते थोडा अजून मोठं काढू त्याच्यात घाल, मोठं होईल होईल.
इकडून निघलं बघ.
काम सांगितलं कोणतं नीट करीत की दगड ठेव एखादा.
जमन ना.
थोडा अजून मोठा करा ना.
नाही नाही लय झालं हो इथे प्रेशर लई पाण्याचा तसं वाटतंय. ते दगड बघून जरा तुमच्या पासला ते नाही ते पाठी.
दरी खडा ठेव आला शॉर्ट तो आता व्हिडिओ मध्ये, आणि असा टाकणार त्याला एडिट नसतो करीत मी. आणि लहानपणीची आठवण मात्र मेजरनी सांगितलेली.
लहानपणी नाही, आत्ताचा विषय सांगितला.
लेटेस्ट विषय का?
लहानपणी तरी घरचे धुत होते पाण्याने.
मी म्हणलं खडा ठेवतो ते म्हण
पाण्याने घासण्याचा आनंद आहे.
ती मजा नाही पाण्याने दुनियात नाही का. ही झाडं पहा मित्रांनो, एकदम मस्त झाडं झाले ती. वाळके सर हे कशा झाड आहे हो? वाघ मित्रांनो शिवजयंतीला भरवनात किती किलोमीटर पळाला?
वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर. मला पण यायचं होतं पण माझ्यामुळं घर घरगुती कामं असल्यामुळे काय झालं जरा थोडी गडबड झाली.
तो मारला काय नाही, ते कारण नको सांगू आता.
नाही नाही देवा शपथ घरगुती कामं होती, लय शिन झालं तर धावपळच एवढी झाली का माई.
थांब थांब आलो.
मी पुण्याला गेलो म्हणलं पुण्यावरून डायरेक्ट जुन्नरला जावं, पण तिथं असा विषय वाढला का ते आमच्या दाजींचा, ती सिरियस होते तिथं, मग नाही येता आलं बा मला. आता
काय आलो आलो. Okay okay.
झाडं व्यवस्थित झाल्यात, पण तुम्हाला कसं काय आनंद कसं काय आला तिकडे? भारी वाटलं का श श जुन्नरला गेलते?
कुठं? एक नंबर एक नंबर, लय मजा आली खरं, लय मजा आली.
हा खरं. किती जण होते तुम्ही?
वाटलं नाही
आज बातमी द्यायची होती पेपरला, काय झालं रे? आली नाही?
आज देणार उद्याच्या पेपर लिहिन ना.
काल दिली, आजच यायला पाहिजे होती.
काल कुठे, काल सहा वाजेपर्यंत छातीला बसलो.
अरे बाबा सहा सहा वाजेपर्यंत कायचं, चार वाजताच क्लिअर झालं त्यात.
दिली असं ना कसा दिल्याशिवाय काय ऐकायचं नाही.
त्यो चल
काय देऊन आलो पण काय फायदा नाही.
पायी इथं दोन वरती आयशा बाळू गाडी कोणाची रे? मंदिर पहा मित्रांनो, डबल मजली मंदिर आहे, पुढं सभा मंडप आणि हे आपल्या ग्रामदेवताचं मंदिर.
मंगळूर मित्र आलेले ते दाखव त्यांना.
इथं पाण्याची व्यवस्था आहे, पाहू शकता. शिवजी का मंदिर आहे. हम्म, सगळं गाव वर्गणीतून मंदिर उभं झालेलं आहे मित्रांनो. एकदम मस्त असं मंदिर आहे. पाहू पावसाला पावणारा देव आहे. आणि काही मनाची इच्छा बोला इथे येऊन तुमची पूर्ण होणार शंभर टक्के. असे ग्रामदैवत आहे. पूर्ण गावाचा विश्वास, आत्मविश्वास, गावाचं रक्षण ह्याच देवामुळे होतं. त्यामुळं गावाचं रक्षण करण्याचं काम हे देवाचं आहे आणि त्यामुळं ग्रामदैवत म्हणते. आणि आत्ता अजून यात्रा कधी रे आपल्या देवाची? होय सागर, आपल्या देवाची
तारीख नाही माहिती, एप्रिल महिना.
एप्रिलमध्ये सतराला आहे ना, सतरा अठरा दोन दिवस. आणि काम तर झालं थोडं, श्रमदान पण झालं. आणि हे आमचे काय रे शर्ट दिसतोय मला गडी का? हा आता असल्यावर दिसला. गाडी बघ रे माग.
हे आमचे काही कळत नसलेले.
हे आमचे बाळासाहेब बिझनेसमॅन, व्यावसायिक.
वळ वळ जागे
घड्याळ कुठं रे माझं? हे थांब हे बाबा, माझी गाड्याळ बघू दे कुठे ठेवलं.
पावसाळा तर निघाल.
पावसाळा म्हणजे पाण्यात तुला सांगू, ज्या ठिकाणी विहिरी बिरी ना त्यांना पाण्याचं हे पाणी जे अडतं ना, हे जमिनीत मुरलं का विहिरीला सप्लाय होतं ना पाणी, पाण्याचा स्तर वाढतो.
सगळ्यात जास्त फॉरेस्ट मध्येच वाळ आहे होतं ना जास्त.
हम्म.
अरे कुठे गेले तू?
अध्यक्ष गेले गाडी घेऊन, ते एवढ्या वेळ उन्हात नाही थांबत, त्यांची स्किन काळी पडते तुझ्यासारखीच.
माझ कुठं राहिले भाई?
तुझ्यासारखी काळी पडते त्यांची. त्यांना आम्ही म्हणलं अहो तुम्ही ऑलरेडीच काळे आहे.
माणसाचा माणसाचा तिसरा अवतार दिसत त्यांना लय राग आला.
बरं का, अध्यक्षांना आम्ही म्हणलं तुम्ही ऑलरेडीच काळे आहे, कशाला घाबरता काळे पाडण्यासाठी? त्यांना राग आला, ते निघूनच गेले डायरेक्ट. बरं माणसाला रूपाचं काय राग आला पाहिजे, देवाने दिलेला रूप आहे आपल्याला, होय दिले, त्यात काय एवढा विषय दावा.
मग
भाऊ चाललाय,
भाऊ कुठं झालं? भाऊ कुठं झाला? भाऊ भाऊ विचारत दिसत तुला काय बघितलं ते दिसणारच नाही.
भाऊ गेला. हा आपण डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गाऊ.
गाव नाही भरून नाही आला बरोबर.
आता हे बघा, हे मस्त गोरा गोमटा आहे,
अरे ते पोरगं लय दहा पटाके चालत घ्यायचं ना. लय काळा पडले. शिवज्योत शिवज्योत आणता आणता दूर निघला माझा.
गोरा गोमटा गडी आहे.
दाढी आहे का नाही जाणार तुला? दाढी का ठेवीत नाही तू? फार गोठून घेतो. तुला कटाळा येत नाही का रे फौजमध्ये असल्यावर सारखी दाढी? मी हो का आल्यापासून आज बारा बारा दिवस झाले दाढीला हातच नाही लावला, मग जाळू होते तुझं.
तुम्हाला चांगलं दिसतं गाडी, मला नाही चांगलं दिसत गाडी.
दिसती तुला, तू का वाढवली बाबा?
काय वाढव ना तू एकदा काय बन्या, चांगली दिसते दाढी. बरं बाळू, कस काय दिसते दाढी याची?
चांगली दिसत म्हणजे फिरतच नाही.
बघ ना बाळ, याची चायनीज माणसाने दाढी दिसते.
पक्का बैल आहे ते.
<laughs> बैल नाही, चायनीज माणूस दिसतोय.
पक्का खैर दिसतो तो राक्षस.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.